जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. अ, आज
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय, जय, जय आणि भारत माता की. आणि अ, सगळे रॅलीमध्ये जुळलेले आहेत. आम्ही सगळे रॅलीमध्ये आहोत सध्या. अ, महानगरपालिकेची रॅली आहे आणि तुम्ही इथं पाहताय सगळे, अ, तुम्ही इथं सगळे पाहताय आणि खूप छानपैकी रॅली पण चालू आहे. थोडी पुढे घे आणि अ, पाठीमागे दिसले पाहिजे आपले सगळे झेंडे. आणि अशाच प्रकारे अ, खूप छानपैकी रॅली चालू आहे. आमचे सुद्धा खूप अ, धमाल चालू आहे रॅलीमध्ये. आणि रॅलीमध्ये तुम्ही पाहू शकता की पुढे पुढे भरपूर जण आहेत. तुम्हाला दा पाहू शकता सगळे कसे चालू आहेत. अ, खरंच अ, खूप धमाल चालू आहे. आणि उद्या पंधरा ऑगस्ट आहे. सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक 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 शुभेच्छा पंधरा ऑगस्टच्या वेळेस. आणि अ, हे तुम्ही पाहू शकता, हे आपले सगळे रॅली चालू आहे. रॅली रॅली अ, खूप अ, जोरदार आणि भारी चालू आहे. आणि हे आमचे सिनियर चालू आहेत आणि सगळे पाहू शकता आपले पाठी पण रॅलीचा पूर्ण जल्लोष चालू आहे रॅलीचा. आणि अ, आम्ही सुद्धा रॅलीमध्ये आहोत. आणि अ, हे पाहू शकता सगळे आपले सगळे माणसं हे करतायत. मातरम. खूप छान पर खूप छान पद्धतीने रॅली चालू आहे. आणि अ, हे आपले सगळे पाठीमागे पण आहे हो. आणि अ, खूप छानपैकी रॅली पण चालू आहे. मजा येते रॅलीमध्ये. आम्ही प्रत्येक वर्षी रॅली असते आमची नगरपालिकेची आणि आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागीच असतो. आ- भरपूर जण जे असतात सगळे आणि खूप छानपैकी हे पाहू शकता पाठीमागे पण आहेत भरपूर जण. आणि आता सध्या इथे ट्रॅफिक चालू आहे. अ, सिंग अ, डायमंड गार्डनच्या इथेच आहात आम्ही. आणि खूप छानपैकी हा बघा माझा सगळे पाहू शकता, सगळे चालू आहे, रॅली पण चालू आहे. तर नक्की आणखी बघूया पुढे काय होतंय. पाहू शकता तुम्ही खूप छानपैकी रॅली चालू आहे आमची. महानगरपालिकेची रॅली आहे ही शेवटी. आणि एम पश्चिम विभाग अ, याची रॅली आहे. आणि येस कसा आणि हे आपले सगळे आहेत कामगार आणि तुम्ही पाहू शकता. आणि पुढे पण चालू आहे, गाणं पण चालू आहे. क्या बात है, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, टाडा. आणि खूप छानपैकी इथे डायमंड गार्डनला तुम्ही पाहू शकता, डायमंड गार्डन पण इथे खूप छानपैकी रॅली चालू आहे आणि खूप धमाल पण चालू आहे. सगळे रॅलीमधले सगळे मागे पुढे आमच्या चालूच आहेत. तर करेल मी. आणि हे आपले रॅलीचे पाठीमागचे राहिलेले माणसं आहेत सगळे, जेवढे वरिष्ठ अधिकारी आहेत सगळे आमच्या बरोबर रॅलीमध्ये फिरतायत. आम्हाला सुद्धा रॅलीमध्ये, आम्ही दरवर्षीच रॅलीमध्ये सहभागी होतो. आणि अशाच प्रकारे हे आपले सगळे कामगार बंधू आहेत, हे तुम्ही पाहू शकता. हा आहे उत्तम बेरडिया, भारत माता की जय. आणि खूप छानपैकी रॅली चालू आहे. तुम्हाला पुढचा पण परिसर दाखवतो मी. जय. आणि खूप छानपैकी रॅली चालू आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणखी पूर्ण हे करायला लावतो मी. तर अशा प्रकारे सगळं आमचं पंधरा ऑगस्टची तयारी आहे, ही रॅली चालू आहे आमची. आणि तुम्ही पाहू शकता रॅली खूप छानपैकी आहे. हे आमचे तेजस बंधू, हे उत्तम बेरडी आहेत. हे आमचे अमित भाऊ आणि पाठीमागे आहेत गोकुळ मुकादम. आमचे घोषणापत्र पण चालू आहे इथे आणि तुम्ही पाहू शकता रॅली निघाली आमची खूप छानपैकी. आणि पुढे दाखवतो तुम्हाला पण, हे तुम्ही पाहू शकता पुढची रॅली एकदम छानपैकी. आणि आपले पाचशे पण येत आहेत सगळे खूप छानपैकी. खूप छान सुंदर अशी रॅली आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. घोडेस्वार परिवाराकडून, पूर्ण यूट्यूब परिवाराकडून, आमच्या सगळ्या महानगरपालिका कर्मचारी परिवाराकडून सुद्धा सगळ्या यूट्यूब फॅमिलीला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खूप छान प्रकारे आमची पण रॅली चालू आहे. तुम्ही तर पाहू शकता पाठीमागे पण भरपूर जण आहेत, पुढे पण भरपूर जण आहेत आणि खूप छान प्रकारे रॅली पण चालू आहे. आणि तुम्ही तर पाहू शकता एक नंबर रॅली चालू आहे आणि खूप एन्जॉय पण चालू आहे आणि घोषणापत्र पण चालू आहे. खूप छान वाटतं. आणि उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वतंत्र दिन आहे, तर सगळ्यांना त्याच्या पण पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि खूप छान वाटलं की आपल्या भारताबद्दल सगळ्यांना गर्व आहे, अभिमान आहे आणि सगळ्यांना खूप छान वाटतं. आणि आणखी खूप मोठी रॅली आहे, पाठीमागे येत आहेत सगळे हळूहळू. आणि अ, विजय असो, विजय असो. सगळे खूप छानपैकी अ, एकदम जमावट रॅली चालू आहे, तुम्ही तर पाहू शकता. आणि खूप अ,
दोन दोन रांगेत लावा बाईक, दोन दोन रांगेत लावा.
खूप धमाकेदार आणि खूप छानपैकी रॅली झाली. आता रॅली समाप्त होण्याच्या मार्गावर आहे. अ, अशाच प्रकारे आता रॅली संपणार आहे. इथे तर आम्ही आलो जवळजवळ ऑफिसजवळ आणि अ, खूप अ, छान प्रकारे पंधरा ऑगस्टची रॅली झाली आहे आणि खूप अ, छान वाटतंय आणि अ, खूप अ, अभिमान पण वाटतो. अ, आम्हाला महानगरपालिकेमध्ये काम करून, सर्व्हिस करून, पूर्ण हे करून खूप अ, छान प्रकारे असं वाटतं. रॅली पण तुम्ही पाहू शकता, भरपूर लांबपर्यंत आहे आणि खूप छानपैकी रॅली आहे आणि सगळे पाहू शकता खूप उत्साहामध्ये आणि खूप अ, याच्यामध्ये आहेत
माता की वंदे वंदे
सगळे, एक नंबर
वंदे.
आणि खूप अ, छान वाटतं असं.
महानगरपालिकेचा
विजय असो,
बृहन्मुंबई महानगरपालिकेचा
विजय असो,
कचरा व्यवस्थापन खात्याचा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा.
विजय असो. आता सध्या ऑफिसमध्ये, ऑफिस जवळ आलो आहोत आम्ही सुद्धा. हे पाहू शकता, खूप छान प्रकारे तयारी पण चालू आहे आणि हे सगळे आपले रॅलीचे सगळे कामगार आणि सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, तुम्ही तर पाहू शकता, खूप छान आहे. आणि अ, उद्याची पण तयारी खूप छानपैकी झाली आहे.